कमतरता स्वीकारा, सामर्थ्य दर्शवा. आज आपण याच विचारावर जरा सखोल बोलूया. आपल्या कामातून आणि वागण्यातून प्रामुख्याने आपली ताकदच दिसावी, हो ना? आपल्या कमतरता नाही. असं काहीसं हे सूत्र सांगतंय असं वाटतंय. आणि हा विचार कॉर्पोरेट किंवा अगदी आपल्या रोजच्या अनुभवातून आलेला दिसतोय. तर याचा नेमका अर्थ काय आहे हे जरा समजून घेऊया.
अगदी. आणि ही संकल्पना खरंच खूप महत्वाची आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपल्या उणीवा आपल्याला माहीतच नसाव्यात. उलट त्या माहीत असणं आवश्यक आहे, अगदी गरजेचं आहे. पण मुद्दा काय आहे की आपण आपला वेळ आणि आपली ऊर्जा ती कशावर लावतो? सतत आपल्या कमतरतांवर विचार करत बसण्यापेक्षा किंवा त्या कशा लपवता येतील याचा विचार करण्यापेक्षा आपली जी ताकद आहे, जी मजबूत बाजू आहे, ती ओळखून ती अजून प्रभावी कशी वापरायची यावर लक्ष देणं जास्त फायद्याचं ठरतं.
हे ऐकायला तर पटतंय, अगदी बरोबर. पण मग एक प्रश्न येतो मनात, की याचा अर्थ असा घ्यायचा का की ज्या गोष्टी आपल्याला जमत नाहीत किंवा ज्यात आपण कमी पडतो त्या सुधारायचा प्रयत्नच करायचा नाही? म्हणजे समजा एखाद्याला लोकांशी बोलायला संकोच वाटतो, पण तो लिहितो खूप छान, तर मग त्याने ते बोलण्याचं कौशल्य सुधारण्याकडे बघायचंच नाही का?
नाही नाही, तसं नाही. म्हणजे दुर्लक्ष करण्याचा मुद्दा नाही इथे. मुद्दा आहे प्राधान्याचा. प्रायोरिटी कशाला द्यायची? आपल्या कमतरता आपल्याला नक्कीच माहीत हव्यात. कशासाठी? तर त्या आपल्या मार्गात येऊ नयेत किंवा त्यामुळे आपल्या मोठं नुकसान होऊ नये. त्यांचं एक प्रकारे व्यवस्थापन करायला हवं. म्हणजे काय, तर गरज असेल तर मदत मागायची किंवा शक्य असेल तर ते काम दुसऱ्या कुणाला तरी सोपवायचं किंवा मग ती कमतरता जाणवणार नाही अशा पद्धतीने कामाची मांडणी करायची. पण खरी वाढ, खरी प्रगती आणि प्रभाव कशातून निर्माण होतो? तर आपल्या नैसर्गिक क्षमता आणि सामर्थ्य विकसित करण्यातून. ज्या कामात तुम्ही मुळातच चांगले आहात त्यात जर तुम्ही जास्त वेळ आणि कष्ट घातले तर तुम्ही त्यात उत्कृष्ट होऊ शकता. कमतरता सुधारून तुम्ही फार तर ठीकठाक किंवा बरा या पातळीपर्यंत पोहोचाल कदाचित, पण सर्वोत्तम नाही होऊ शकत.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणताय की आपली एनर्जी कुठे गुंतवायची हे महत्वाचं आहे. जिथे जास्त चांगला रिझल्ट मिळेल, म्हणजे आपल्या ताकदीच्या क्षेत्रात, तिथे जास्त लक्ष द्यायचं.
हो.
आणि कमतरतांवर फक्त तितकंच काम करायचंय जेणेकरून त्या आपल्या प्रगतीच्या आड येणार नाहीत. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे जर बोलणं कमकुवत असेल तर कदाचित महत्त्वाच्या मीटिंगमध्ये थोडी जास्त तयारी करावी लागेल किंवा मग आपले मुद्दे लिहून जास्त स्पष्ट करावे लागतील.
बरोबर, अगदी बरोबर. किंवा समजा टीममध्ये काम करत असाल तर ज्याचं बोलणं चांगलं आहे त्याला कदाचित प्रेझेंटेशनची जबाबदारी देता येईल, हो की नाही? आणि ज्याची विश्लेषण क्षमता उत्तम आहे तो डेटावर काम करेल. म्हणजे इथे काय होतं की वैयक्तिक कमतरता टीमच्या एकत्रित ताकदीने भरून काढली जाते.
महत्वाचं हे आहे की शेवटी त्या व्यक्तीची किंवा टीमची ओळख त्यांच्या बलस्थानांमुळे व्हावी, त्यांच्या उणीवांमुळे नाही. आणि जेव्हा आपण आपल्या ताकदीवर फोकस करतो, तेव्हा आत्मविश्वास पण वाढतो आणि कामाचा दर्जाही सुधारतो, नाही का?
हे खरंय, अगदी खरंय. सतत आपल्या चुका किंवा उणीवा यांचा विचार करत राहिलं की एक प्रकारची नकारात्मकता येते, आत्मविश्वास पण कमी होतो. त्याऐवजी आपल्या चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं की एक सकारात्मक ऊर्जा मिळते. तर या चर्चेतून एक गोष्ट मला तरी स्पष्ट वाटते की स्वतःला पूर्णपणे ओळखणं महत्त्वाचं आहे. आपल्या क्षमता काय आणि मर्यादा काय, दोन्ही. पण प्रत्यक्ष काम करताना आणि आपली दिशा ठरवताना आपला भर हा मुख्यत्वे आपल्या बलस्थानांना अजून धार लावण्यावर असायला हवा, त्यांचा प्रभावी वापर करण्यावर.
अगदी तसंच. आणि हे आपल्याला एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. विचार करा, जर समाजात आणि विशेषतः कामाच्या ठिकाणी, व्यावसायिक जगात लोकांनी एकमेकांच्या किंवा स्वतःच्या कमतरता शोधण्याऐवजी किंवा त्या लपवण्याऐवजी जाणीवपूर्वक एकमेकांच्या आणि स्वतःच्या क्षमता ओळखून त्या वाढवण्यावर भर दिला, तर कामाचं स्वरूप कसं बदलेल, व्यावसायिक संबंध कसे सुधारतील आणि एकूण परिणाम किती सकारात्मक आणि खोलवर जाणवणारे असतील?
निश्चितच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आपल्या क्षमतांना अधिक वाव देणारी संस्कृती जर निर्माण झाली तर त्याचे फायदे नक्कीच खूप मोठे असतील. आणि हे विचार आहेत RupeshDilSe यांचे, त्यांच्या आयुष्य अनुभवांवर आधारित RupeshDilSe.